भक्तांमध्ये भेद नाही, आषाढीला व्ही आय पी दर्शन बंद, महापूजेच्या वेळी पासेस कमी करणार, जिल्हाधिकाऱ्यांचा मोठा निर्णय. मुख्यमंत्र्यांच्या पूजेच्या वेळी होणारी व्ही आय पी गर्दी टाळण्यासाठी देण्यात येणाऱ्या पासेसवर नियंत्रण आणण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी यांनी सांगितलं आहे. वास्तविक मंदिराचा गाभारा सोळा खांबी लहान असल्याने जास्त व्ही आय पी आत आले तर मुख्यमंत्र्यांसह महत्त्वाच्या व्यक्तींना अनावश्यक गर्दीला सामोरं जावं लागेल आणि त्यामुळे मंदिर समितीशी ठरवून महापूजेला मर्यादित व्ही आय पींना प्रवेश देण्याचा प्रयत्न असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले. याशिवाय महापूजा सुरू असताना मुख्य दर्शनाची रांग सुरूच राहणार असून महापूजा कमीत कमी वेळेत करण्यासाठी मंदिर समितीशी चर्चा केली जाणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं. आषाढी यात्रा काळात दर्शन रांगेत हजारो भाविक असताना बंद केलेले व्ही आय पी दर्शन हे बंदच राहणार असून सर्वसामान्य भाविकांना झटपट दर्शन मिळवण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याची खंबीर भूमिका सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बोलताना सांगितलंय. प्रशासनाने कठोर भूमिका घेत सर्वच बड्या व्ही आय पी व्यक्तींनासुद्धा झटपट दर्शन देण्यास मनाई केल्याने बाकीचे घुसखोरी करणारे तथाकथित व्ही आय पी यांची घुसखोरी बंद झाली. त्यामुळे पंधरा तास रांगेत उभे राहणारे भाविक केवळ चार ते पाच तासात आता देवाच्या पायापर्यंत पोहोचत आहेत आणि या पद्धतीने भाविकांना लवकरात लवकर दर्शन मिळवण्यासाठी प्रशासन काम करत असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं. दर्शन रांगेतील भाविकांना पंधरा लाख शुद्ध पाण्याच्या बाटल्या आणि मँगो ज्यूस दिला जाणार असून वापरलेल्या प्लास्टिक बाटल्या गोळा करून त्या नष्ट करण्यासाठी वेगळी यंत्रणा उभी केल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pandharpur.